नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, H P Academy मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. हे वाचाच मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये अतिशय महत्वाचा भाग असतो आणि येणाऱ्या आगामी पोलीस भरतीमध्ये पोलीस व्हायचं असेल तर तुम्हाला या पुस्तकाची हाताळणी करावीच लागेल, या गोष्टी कराव्याच लागतील, तरच आगामी पोलीस भरतीमध्ये चांगले गुण मिळवण्यासाठी आपण पात्र असणार आहोत. चला तर मग मित्रांनो, कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे ते पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करतो. दोन हजार चोवीस ची पोलीस भरतीचा तुम्ही फॉर्म भरला असेल. पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला पोलीस व्हायचेच, वर्दीसाठी दर्दी असणारेच विद्यार्थी पाहत असतील. तर सर्वात प्रथम मित्रांनो आपण चालू घडामोडीपासून वळणार आहोत. तर चालू घडामोडी करणं गरजेचंच आहे मित्रांनो, लक्षात घ्या. मग चालू घडामोडी करत असताना न्यूज पेपर वाचा रोजचा, सकाळ किंवा मटा न्यूज पेपर किंवा लोकसत्ता न्यूज पेपर, मटा महाराष्ट्र टाइम, महाराष्ट्र टाइम्स किंवा सकाळ पेपर वाचणं गरजेचं आहे. डेली वाचत चला. आणि न्यूज मध्ये नेमकं काय आहे रे बाबा, नवीन काय आलेलं आहे, कुणाला पुरस्कार देण्यात आलाय का, क्रीडा विश्वामध्ये काही घटना घडल्यात का, कुणाच्या नियुक्त्या झाल्यात का, या सर्व गोष्टी पाहणं गरजेचं आहे. आजचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? पोलीस महासंचालक कोण आहेत? प्रश्नाचं उत्तर मला कमेंटमध्ये द्यायला विसरायचं नाही. चालू घडामोडी करणं तुमचं गरजेचं आहे मित्रांनो, डेली चालू घडामोडी करत राहा. त्यानंतर दुसरा गोष्ट म्हणजे जीएसच्या बाबतीमध्ये तुम्हाला कमी दिवसामध्ये चांगला अभ्यास करायचा असेल तर विद्या भारती प्रकाशन वाचा मित्रांनो. विद्या भारती प्रकाशन संपूर्ण मोठं पुस्तक वाचलं तरी चालेल, किंवा साठ रुपयाचं पुस्तक बाजारामध्ये भेटतं ते वाचा. एकदा वाचा मित्रांनो, तुमचे दहा तरी क्वेश्चन त्या पुस्तकातून, छोटी साईज आहे, त्या पुस्तकातून दहा क्वेश्चन जशाला तसे आलेले दिसतील. त्याच्यामध्ये सर्व गोष्टी इन्क्लूड केल्यात. महाराष्ट्राचा भूगोल असेल, महाराष्ट्राचा इतिहास असेल, काही महत्वाच्या घटना असतील, जे की पुस्तक असतील व लेखक असतील, साहित्य असतील, टोपण नावं असतील, याबद्दल तुम्हाला तिथं सविस्तर माहिती मिळणार आहे. त्यानंतरचा तिसरी घटक म्हणजे तुम्हाला जीएसच्या बाबतीमध्ये एकदा तात्यांचा ठोकळ्याचं रिव्हिजन करायचंय. तात्यांच्या ठोकळ्याचं ठोकळ्यांचं एकदा रिव्हिजन करा, म्हणजे तुम्हाला जीएस मध्ये कमी मार्क मिळणार आहेत. हा गेम चेंजर विषय आहे मित्रांनो, गेम चेंजर. आता समजा अंकगणित या विषयामध्ये तुम्ही चांगले गुण घेतलात, अंकगणित हा विषय बदलणारा नाही. साधारण तुम्ही पंचवीस पैकी तेवीस मार्कापर्यंत पोहोचत असाल, बुद्धिमत्ता बावीस मार्कापर्यंत पोहोचत असाल, बुद्धिमत्ता बावीस मार्कापर्यंत पोहोचत असाल आणि मराठी व्याकरण सुद्धा तुम्ही बावीस तेवीस पर्यंत पोहोचत असाल तर मित्रांनो तुमचा गेम चेंजर विषय फक्त आणि फक्त जीएस असणार आहे. आणि या जीएस कडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, कारण हे तीन विषय बऱ्याच लोकांचे पक्के असतात. या जीएस कडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता त्या पलीकडे जाऊन डेली एक प्रश्नपत्रिका सोडवायची तुम्हाला. प्रश्नपत्रिका आता ज्यांचा चांगला अभ्यास आहे त्यांनी मागच्या सर्व प्रश्नपत्रिका म्हणजे मागच्या साधारण दरवर्षीच्या दोन हजार एकोणीसच्या आणि दोन हजार एकवीसच्या साधारण पन्नास आणि पन्नास शंभर प्रश्नपत्रिका सोडवून घ्या. शंभर प्रश्नपत्रिका सोडवायचे कधीच्या दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस. लेटेस्ट प्रश्नावर जास्त भर द्या. प्रश्नपत्रिका शंभर सोडवायच्यात मागच्या, प्लस तुम्हाला संभाव्य प्रश्नपत्रिका सुद्धा सोडवायच्यात. संभाव्य प्रश्नपत्रिका त्या सुद्धा शंभर झाल्या पाहिजे. एकूण दोनशे प्रश्नपत्रिका म्हणजे दोनशे गुणाकारात शंभर केलं म्हणजे साधारणपणे आपला वीस हजार प्रश्नांचा निस्ता राडा आणि दुरळा किती दोनशे प्रश्नपत्रिकेमध्ये वीस हजार प्रश्न आपल्या डोळ्याच्या नजरेखालून जाणार आहेत. त्यामुळे या गोष्टी करणं गरजेचंच आहे, या गोष्टी वाचणं गरजेचंच आहे. मित्रांनो तुम्हाला मार्कामध्ये ग्रोथ हवी असेल, कमी दिवसामध्ये चांगला अभ्यास हवा असेल तर या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या, तरच आगामी भरतीमध्ये आपलं जे टार्गेट आहे ग्राउंडला चाळीस मार्क आणि लेखीमध्ये पंच्याऐंशी मार्क म्हणजेच एकशे पंचवीस मार्काचं टार्गेट आपलं कंप्लीट होणार आहे. मित्रांनो लक्षात, एकशे पंचवीस म्हणजे आपण मेरिट मध्ये येणार आहोत. आता याच्यामध्ये या सतरा लाख भरतीमध्ये काही औशे गौशे नऊशे आता तयारी करणारे, आता होईल का म्हणून इच्छा व्यक्त करणारे भरपूर लोक असतात. फक्त आपण टार्गेट ठेवलं पाहिजे, संख्येला घाबरून जाऊ नका. सतरा लाख फॉर्म आलेत, माझं कसं होईल, मी अभ्यास केलाय कमी जास्त पण आता मला येईल का परीक्षेमध्ये, असं घाबरून नका जाऊ मित्रांनो. बी प्लॅन नुसार गेला तर येणाऱ्या आगामी काळामध्ये तुम्ही शंभर टक्के यशस्वी होणार आहात हे मनामध्ये ठेवा आणि टार्गेट ठेवा की आपल्याला एवढे मार्क मिळवायचे, एवढे मार्क मिळवल्यानंतर आपलं टार्गेट कंप्लीट झालं पाहिजे. त्यासाठी तुमचं नियोजन असलं पाहिजे. आठ तास झोप, बघा लक्ष द्या, हे असा फॉर्म्युला वापरा फक्त, आठ तास झोप, आठ तास झोप, त्यानंतर आठ तास इतर कामे. आणि मित्रांनो तुम्हाला आठ तास द्यायचे अभ्यासासाठी, पोलीस भरतीसाठी, करिअरसाठी, वर्दीसाठी, आईच्या आणि वडिलांच्या डोळ्यातील स्वप्न पूर्ण करण्यासाठी, कुणाला तर शब्द दिला होता तो शब्द पूर्ण करण्यासाठी, यासाठी आपल्याला हे आठ तास द्यायचे आहेत. या आठ तासामधलं साधारणपणे सहा तास अभ्यास आणि दोन तास रोज पेपर.
क्वेश्चन पेपर रोज दोन तास आणि सहा तास अभ्यास डेली. जर हे तुम्ही सहा महिने ठेवलात पुढले, म्हणजे साधारण आपल्याला सहा महिने भेटणार लेखी परीक्षेसाठी. म्हणजे आता जर एप्रिल आहे, बरोबर, संपला मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये आपली लेखी परीक्षा होणार आहे असं गृहीत धरू. तरीही तुम्ही चार ते सहा महिन्यामध्ये जर असा अभ्यास केलात तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही मित्रांनो. एवढी लेखी आणि एवढं ग्राउंड येण्यासाठी लक्षात घ्या. त्यामुळे डेली करणं गरजेचं आहे. डेली तुम्हाला डेलीच्या डेली म्हणजे आठ तासामधलं नियोजनच असलं पाहिजे. उठल्यानंतर आपण आठ तासमध्ये काय करायचं, अभ्यास काय करायचा याच्याकडे लक्ष द्या. आता इतर कामे, आठ तास झोप झाली ना, तुम्ही जॉब करताय ना, या जॉबला द्या, याच्यामध्येच तुमचं सर्व काही भागवा. आणि आठ तास प्रॉपरली जर अभ्यासाला दिलात मोबाईल व्यतिरिक्त, तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला वर्दीपासून दर्दी राहण्याची गरज भासणार नाही. तुम्ही डायरेक्ट वर्दीपासून दर्दी होणार आणि दर्दीपासून भरती होणार, एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. तर त्या पलीकडे जाऊन विद्यार्थी मित्रांनो, डेली तुम्हाला ज्या काही गोष्टी आहेत ते ठरवायचे, शेड्यूल, रोजचं शेड्यूल, आज काय वाचायचं, आज काय. आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, सर मी आज हे वाचणार आहे, मराठी वाचणार आहे, मराठीतले हे टॉपिक कव्हर करणार आहे. आणि मित्रांनो जे झालंय ना आपल्याकडून, जे टॉपिक आपण रिवाइज केलेले ते सुद्धा लिहून ठेवा. म्हणजे आपल्या आपला अभ्यास झालाय का नाही हे लक्षात येतं. प्रयोग झालाय, समास झालाय, वर्णमाला झालाय, संख्या ओळख झाली, लिहून ठेवा. आणि हे बघितलं ना चार्ट, लगेच लक्षात येतं आपला एवढा अभ्यास केलाय, एवढा आपला बाकी आहे. उगाच रटाळासारखं काही वाचत बसायचं, दिवसभर वेळ घालवायचं, असं चालणार नाही मित्रांनो. त्यामुळे आपलं नुकसान होऊ शकतं. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या H P Academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.